देशाच्या स्वातंत्र्यानंतर तब्बल तेरा महिन्यानंतर संघर्षानंतर निजामाच्या तावडीतून मराठवाडा मुक्त करण्यात आला. यावेळी असंख्य लोकांच्या आपल्या जीवाची आहुती देऊन मराठवाडा मुक्त केला केला होता. म्हणून आज सतरा सप्टेंबर दिवशी मराठवाडा सुखी मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज latur जिल्ह्याचे पालकमंत्री shivendrarajebhosale, लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे सी ओ आणि महापालिकेचे आयुक्त तसा latur जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी हुतात्मा स्मारकाला अभिवादन केले. त्याच पद्धतीने पोलीस प्रशासनाच्या वतीने तीन तोफाची सलामी देत हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर पालकमंत्री shivendrarajebhosale यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झालं. पालकमंत्र्यांनी latur शहरातील सर्व नागरिकांना मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विविध ज्येष्ठ नागरिकांना देखील या मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या शुभेच्छा दिल्या आणि शाळा महाविद्यालयाच्या विविध रॅलींचं आयोजन करण्यात आलं. त्यांना झेंडा दाखवून अतिशय उत्साहात हा मराठवाडा मुक्तीसंग्राम पूर्ण साजरा करण्यात आला. विजय कवाळे, NavaRashtra, latur.